चंद्रपूर येथील दीक्षाभूमीवर दरवर्षी 15 आणि 16 ऑक्टोबरला धम्मचक्र अनुवर्तन सोहळा साजरा होतो. यानिमित्त प्रमुख प्रस्थापित पक्षाचे पुढारी धम्ममंचावरून राजकीय भाषणे करतात, अप्रत्यक्ष त्यांच्या पक्षाचा प्रचार करतात. हे यावर्षी टाळावे अशी मागणी करत बहुजन हितकारिणी सभेने 9 ऑक्टोबर रोजी धम्मसोहळा आयोजक समितीचे प्रमुख अरुण घोटेकर यांची भेट घेतली. नागपूर दीक्षाभूमीवर यावर्षी अशा प्रकारची भूमिका घेण्यात आली, याकडे घोटेकर यांचे लक्ष वेधले. त्यावर घोटेकर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. बहुजन हितकारिणी सभेने एक निवेदन दिले. त्यावेळी झालेल्या चर्चेत नगराळे यांनी आश्वस्त केले की आयोजनातील आणि व्यवस्थेतील सुधारणा आणि शिस्त यावर्षी अनुयायांच्या नजरेस आणून दिल्यास पुढील वर्षीपासून समाजातून मोठ्या प्रमाणात धम्मदान मिळवण्यास पुढाकार घेतला जाईल. मात्र दीक्षाभूमीच्या धम्ममंचावरून राजकारण्यांना प्रमोट केल्यास खपवून घेणार नाही आणि निषेध करू असा इशारासुद्धा देण्यात आला आहे. यावेळी ॲडव्होकेट पूनमचंद वाकडे, विवेक कांबळे, ॲडव्होकेट रवींद्र मोटघरे, विद्याधर लाडे, उषा तामगडे हेही उपस्थित होते.